कर्नाटकातील म्हैसूरनंतर प्रसिद्ध असलेल्या बेडकिहाळचा ऐतिहासिक दसरा महोत्सव गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबरपासून ते सोमवार दिनांक 14 ऑक्टोबर अखेर प्रारंभ होत असून दसरा महोत्सव कमिटी कार्यालयाचं उद्घाटन गुरुवार दिनांक 3 रोजी घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर गळतगा येथील सुरेश हिरेमठ स्वामी यांच्या पौरोहित्याखाली विधिवतपणे करण्यात आलं. यावेळी संदीप पाटील पोलीस यांच्या हस्ते कार्यालय व डिजिटल फलकाचं पूजन करून कार्यालय प्रवेश करण्यात आला. तर श्री कल्याण सिद्धेश्वर फोटोपूजन गळतगा येथील सुरेश हिरेमठ स्वामी व माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सौ विद्या देसाई यांच्या हस्ते करण्यात आला. तर बाबासाहेब उपाध्याय यांनी भगवान महावीरांच्या फोटोज पुष्पार्पण केलं. याप्रसंगी सामूहिक आरती करून वर्गणी पेटीचं पूजन शिवानंद स्वामी यांनी केलं. यावेळी वर्गणी पावती पुस्तकाचं पूजन केल्यानंतर वर्गणीचे पहिले मानकरी म्हणून अशोक शंकर चौगुले हे जहागीरदार ठरले. हे यावेळी अधिक माहिती देताना कमिटीचे अध्यक्ष सुनील नारे म्हणाले, गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर ते सोमवार दिनांक 14 ऑक्टोबर ग्रामदैवत श्री कल्याण सिद्धेश्वर ऐतिहासिक दसरा महोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा केला जातोय. या पार्श्वभूमीवर 3 रोजी घटस्थापना, शुक्रवार दिनांक 11 रोजी महाजागरण, शनिवार दिनांक 12 रोजी खंडनवमी व यात्रेचा मुख्य दिवस म्हणून रविवार दिनांक 13 रोजी सिद्धेश्वर पालखी सोहळा, दारुगोळ्यांचे आतिषबाजी आदी कार्यक्रम होत आहेत. त्याचबरोबर गुरुवार दिनांक 14 रोजी सायंकाळी 3 वाजता सिद्धेश्वर कुस्ती मैदानात आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानानं यात्रेची सांगता होणार आहे. यात्रा व्यवस्थित, सुरळीत व शांततेत पार पाडण्यासाठी त्याचबरोबर देणगी वर्गणी जमा करण्यासाठी ग्रामस्थांनी व भक्तांनी सहकार्य करावं. कार्यालयाचं उद्घाटन रितसरपणे करण्यात आलं तरी सर्व ग्रामस्थ, विविध युवक मंडळाचे कार्यकर्ते, भाविकांनी शांतता सलोख्यानं यात्रा पार पाडण्याचं आवाहन केलं. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपस्थित सदस्य, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, युवक मंडळांचे कार्यकर्ते, सिद्धेश्वर मंदिर कमिटीचे पदाधिकारी यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.
ಈ ದಸರಾ ಹಬ್ಬ ಇವತ್ತು ಬತ್ತಿ ಹಾಕೋದಂತ ಗುಡಿಯಾಗ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗ್ತೈತಿ. ಇದರಿಂದ 14ನೇ ತಾರೀಕು ತನಕ ಈ ಉತ್ಸವ ಇರೋದೈತಿ. 11ನೇ ತಾರೀಕು ಜಾಗರಣೆ ಐತಿ, 12ನೇ ತಾರೀಕು ಖಂಡೆ ನವಮಿ, 13ನೇ ತಾರೀಕು ಪಾಲ್ಕಿ ಇರ್ತೈತಿ, 14ನೇ ತಾರೀಕು ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಕುಸ್ತಿ ಇದಾವು. ಎಲ್ಲರೂ ಬೇಡ್ಕ್ಯಾಳ ರಹಿವಾಸಿಗಳು ಇದಕ್ಕೆ ಸಹಕರಿಸಬೇಕು. ಇದು ನಿಮ್ಮ ಊರ್ದ ಜವಾಬ್ದಾರಿ ಐತಿ. ಎಲ್ಲಿ ಏನು ಅಡಚಣೆ ಆಗಬಾರ್ದು, ತಂಟೆ ತಕರಾರು ಆಗಬಾರ್ದಂಗೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ಈ ಜಾತ್ರೆಯನ್ನು ಅತಿಶಯ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಮತ್ತು ಈ ಉತ್ಸವವನ್ನು ಪೂರ್ತಿಗೊಳಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಸಹಕರಿಸ್ಬೇಕು ಬೇಡಿಕೆಳದವ್ರು ಅಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇನೆ.